आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राजमाता कैकेशींना सांगा की आम्हाला त्यांच्या दर्शनाची परवानगी मिळावी.
जशी आज्ञा. राजमाताजींचा विजय असो.
काय?
आपले लहान पुत्र विभीषणजींना आपले दर्शन हवे आहे.
त्यांना बोलवा. दीर्घायु हो पुत्रा. भगवान शंकर तुझं कल्याण करू. आसनावर बस.
माते, मी एका गंभीर समस्येवरच्या तोडग्यासाठी आलो आहे. मला मार्गदर्शन कर माते.
खूपच अस्थिर चित्ताने बोलत आहेस. अशी काय गोष्ट झाली वत्सा?
ज्येष्ठ बंधू महाराज रावणाने मला देशातून जायला सांगितलंय.
रावणाने तुला देशातून जायला सांगितलंय? का?
आज दरबारात त्यांनी माझा खूप अपमान केला.
का?
मी माझ्या मतानुसार त्यांना सल्ला दिला की प्रथमतः सीतेचं हरण करणंच उचित नव्हतं. एका परस्त्रीला तिच्या इच्छेच्या विरुद्ध आपल्या घरात ठेवणं धर्माविरुद्ध आहे. ती पतिव्रता स्त्री आहे. माता, या पापामुळे लंकेचा विनाश होऊन जाईल. तिकडे श्रीराम किष्किंधाचे महाराज सुग्रीवांच्या मदतीने एका विपुल वानर सेनेला घेऊन लंकेच्या दिशेने सरकत आहेत. आणि इथे आमचे मंत्री त्यांना सल्ला देत होते की राम आणि लक्ष्मणाची काही चिंता करू नका, आमचे राक्षस सेनेसहित त्यांचा अंत करून टाकतील. परंतु मी त्यांना सांगितलं की ज्यांचा दूत हनुमान एकटाच साऱ्या लंकेला जाळून नष्ट करून गेला आहे, त्यांच्या शक्तीला कमी नाही लेखता कामा. एका स्त्रीसाठी कोणा शक्तिशाली शत्रूशी लढाई नाही करता कामा.
आपण देवी सीतेला सन्मानपूर्वक त्यांच्या पतीकडे पोचवायला हवं. त्यांना हे मत नाही आवडलं. मी आपला मुकुट त्यांच्या चरणांशी ठेवला की दादा, केवळ आपल्या हट्टासाठी लंकेचा विनाश नका करू. परंतु त्यांनी पायाच्या प्रहाराने माझा मुकुट दरबारात फेकून दिला आणि मला लंकेतून जायला सांगितलं.
हे रावणाने चांगलं नाही केलं, परंतु यानंतर तुझ्यासाठी अजून कुठलाच मार्ग नाहीये. राजाची आज्ञा आहे, तुला जावंच लागेल.
माते, यावेळी हे संकट तर त्यांच्यावर आलेलंच आहे, परंतु त्यांच्यामुळे साऱ्या देशावर संकटाची सावली पडतीये. अशा वेळी मी आपल्या देशवासियांना संकटात सोडून कसा निघून जाऊ? आपल्या प्रजेची साऱ्या राजकुळावर जबाबदारी असते. यावेळी जाण्याने देशद्रोह नाही होणार?
जर इथे राहून तू प्रजेचं रक्षण करू शकणार असशील तर तुझं जाणं उचित नाही होणार. परंतु इथे राहून तू काही नाही करू शकणार, कारण रावण तुला इथे स्वतंत्र नाही राहू देणार. म्हणून पहिलं काम तर हे कर की अतिशीघ्र इथून निघून जा. लंकेबाहेर जाऊन विचार कर की लंकेच्या निर्दोष प्रजेचं रक्षण कसं करू शकशील, कुणाची मदत घेऊन करू शकतोस.
माझे मंत्री आणि मित्रांचं मत आहे की मला स्वतः श्रीरामांच्या जवळ जायला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की त्यांचं वैर रावणाशी आहे, त्यांच्यामुळे लंकेच्या निर्दोष प्रजेला दंड नका करू.
विचार चांगला आहे, परंतु
परंतु काय माते?
परंतु त्यात खूप संकट आहेत.
काय?
श्रीराम तुला का स्वीकारतील? तू शत्रूचा भाऊ आहेस, म्हणून नीतीनुसार त्यांना तुझ्यावर विश्वास नाही ठेवता येणार. त्यांनी तुझ्याशी तसंच वागायला हवं जसं ते रावणाशी वागतील.
तर दुसरा उपाय काय आहे? काय मी लंका सोडून साधू होऊन जाऊ? कोणत्या गुहेत जाऊन बसू आणि आपल्या देशाचा नाश होऊन देऊ?
नाही, ती अकार्यक्षमता होईल. ज्याचा देश संकटात असेल त्याला हे नाही शोभत.
मग
तुझे मंत्री बरोबर सांगतायत. तुला प्रजाहितासाठी आपल्या जीवनाची बाजी लावूनही श्रीरामांकडे निघून जायला पाहिजे. कदाचित ते तुला शत्रुपक्षातला समजून मृत्यूदंड देतील आणि ह्या बलिदानाने राजकुळात उत्पन्न झाल्याने त्या जबाबदारीतून तू मुक्त होऊ शकशील. जर ते एकदा तुला आपला मानतील तर काहीच भीती नाही, कारण मी ऐकलंय की रघुकुळातील लोक आपल्या वचनाचे पक्के असतात. प्राण देतील पण आपलं वचन खोटं पडू देणार नाहीत.
प्रभू, मी माझी अंतर्व्यथा कशी व्यक्त करू? कुंभकर्णासारख्या भावाच्या मृत्यूमुळे माझं डोकं लज्जेनं झुकलं आहे. माझं हृदय दुःखाने भरून गेलं आहे.
अशी हीन भावना तर कोण्या कर्महीन, कर्तव्यहीन आणि गरिबाबद्दल व्यक्त केली जाते. आपल्याला तर अशा भावाबद्दल गर्व व्हायला हवा, जो आपल्या कर्तव्याचे पालन करताना वीरगतीस प्राप्त झाला. कुंभकर्णासारखा अपूर्व अद्वितीय विराट व्यक्तित्व एक एकमेव उदाहरण होऊन अमर राहील. न भूतो न भविष्यती. ना कुंभकर्णाच्या आधी कोणी कुंभकर्ण जन्माला होता आणि ना कुंभकर्णाच्या नंतर पृथ्वीवर कोणी कुंभकर्ण जन्माला येईल. असा वीर असूनही त्याने अधर्माची साथ दिली, पापाची साथ केली. हा त्याचाच परिणाम आहे. त्यात आपला काहीही दोष नाही. आपल्या मनाला दुःखमुक्त करा महाराज.
आता ही कोणती समस्या जटिल झाली आहे? समुद्राच्या त्या तीरावर आल्याचा अर्थ हा नाही की ते 100 योजने अर्थात 400 कोसांचा विशाल दुर्गम समुद्र ओलांडून सेनेसहित लंकेत येतील.
सेनापती अकंपन, कमीत कमी आपण तर अशी गोष्ट तोंडातून काढू नका. आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिलं आहे की रामाचा पराक्रम कसा होता. साऱ्या जनस्थानातून केवळ आपण आणि शूर्पणखाच युद्धभूमीवरून पळून आपला जीव वाचवला होता. महाराज, आपण हेही विसरता नाही कामा की शत्रूचा एक दूत हनुमान समुद्र ओलांडून लंकेपर्यंत पोचला होता. अर्थात आपली लंका नगरी आता दुर्गम नाही राहिली. मग त्या एकट्या वानराने साऱ्या लंकेला आग लावली आणि आपल्या मोठमोठ्या शूरवीर महाबली नगराचे रक्षक पाहतच राहिले. याचा अर्थ हा आहे महाराज की आपल्या सुरक्षेची द्वारेही आता अभेद्य नाही राहिली.
तुझं काय मत आहे बिभीषण? आम्हाला काय करायला हवं?
महाबली लंकेश्वर श्री रामचंद्रजींनी.
बिभीषण, शत्रूला श्री लावून संबोधित करू नकोस.
क्षमा लंकेश्वर, माझं मत आहे की रामाशी शत्रुत्व आपण स्वतःच ओढवलं होतं. कोणत्याही वेळी त्याने प्रथम प्रहार नाही केला.
सर्वात आधी आपली बहीण शूर्पणखेनेच तिथे जाऊन छेडछाड केली. खरदूषणाने अविचारीपणे आपल्या अहंकाराच्या धुंदीत त्यांच्याशी शत्रुत्वाचा व्यवहार केला. त्यावर सर्वात मोठं अनितीचं काम केलं आपण, त्यांच्या पत्नीचं हरण करून, त्यांच्या आत्मसन्मानावर प्रहार करून.
विभीषण!
खरं आहे महाराज, आपणच चूक केली आहे आणि आपणच आपली चूक सुधारून देवी सीतेला आदरपूर्वक त्यांच्या पतीकडे पोचवायला हवं.